नमस्कार मंडळी, तर आज झालेली आहे पावसाला सुरुवात आणि आम्ही बघा शेळ्यांसाठी जमिनीचा पुरेपूर वापर करत आहोत. तर या ठिकाणी आम्हाला काय झालं होतं की इथे आम्ही ज्वारी वगैरे केलं होतं. तर याच ठिकाणी आता हे ज्वारीचे जे काय बी वगैरे पडले होते तर त्याचा एवढा हे मोठा कडबा आलेला आहे. तर ह्याचीच आम्हाला एक दोन गाड्या 100% वैरण होणार आहे. तर जिथे जिथे शेत आहे तिथे एकतर गवत येते, नाहीतर हे असं आम्ही शेतासाठी यूज करतो, म्हणजे शेळ्यांसाठी. आणि त्याचा आम्हाला फायदा होतो शेळ्यांसाठी, कारण शेळ्या ते वैरण खूप आवडीने खातात. तर इकडे एकदम पावसामुळे म्हशी वगैरे बसलेले आहेत. तर म्हशींना एवढा पावसाचा काय फरक पडत नाही, पण हा पाऊस 5-7 दिवस झालं तसंच थांबायला आहे, त्याच्यामुळं आम्हाला परत त्यांना शेडमध्ये न्यावं लागेल. आणि हे आहे आमच्या साईडला तळं वगैरे. हे एकदा का तळं भरलं ना तर आम्हाला 5-6 महिने पाण्याचं काही टेन्शन राहत नाही. ह्याच्यामुळे विहिरीला वगैरे खूप फायदा होतो. आणि इकडे जरी बघितलं तर इथे आमचा शेळ्यांचा खत वगैरे असतो. तर हाच खत आम्ही, हा खूप मोठा खड्डा आहे आणि हाच खत आम्ही शेतात वगैरे टाकत असतो. आणि इकडे हे काय राहिलेलं म्हणजे काय कुटीचा भुगा वगैरे जो काय शेळ्यांनी खाल्लेला नाही तो. तर इकडे हे असं तळं, ह्यावेळेस तळं आणखी भरलेलं नाही आहे, जरी जुलै महिना संपायच्या ह्याच्यावर आला. हे कधी कधी ऑगस्टमध्ये भरतं तळं, नाहीतर कधी कधी जर खूप मोठा पाऊस झाला तर जून जुलैमध्येच भरतं. तर हे एक समोरून जे आलेलं कुत्रं आहे, हे शेजारच्याचं कुत्रं आहे, पण हे आमच्या शेडमध्ये जेवढ्या काय कोंबड्या आहेत ना, एखादी जर कोंबडी बाहेर आली शेडमधून की ते खातंय लगेचच, त्यामुळे त्याचे काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. तर ह्या रोडने गाड्या वगैरे जात आहेत, तर त्याच्यासाठी हे चिखल वगैरे झाला आहे. तर आम्ही हा रोड मुरमचा केला होता. साईडला हे जळण वगैरे दिसेल, पण सध्या आम्ही काय जळण वापरत नाही आहे, अगोदर यूज व्हायचा त्याचा. तर हे बघा, तळ्यामध्ये जर झूम केलं तर एक बदकाचं पिल्लू पण आहे. ते काय प्युअर बदक नाही, पण बदकासारखंच दिसतंय. तर शेडच्या मी तुम्हाला कापडाबद्दल पण सांगणार आहे. इकडं आम्ही कापड कसं लावलं आहे, हा जर बघितलं तर आमचा शेडचा हा साईडनं व्ह्यू असा दिसतो. तर हे शेडचं जे काय पाणी वगैरे आहे ते पाणी शेडमधून बाहेर येण्यासाठी आम्ही केले. आणि हे जर बघितलं तर हे कंटिन्यू वाहत आहे बघा. तर सध्या पावसाची संततधार सुरू आहे आणि त्याच्यामुळेच हे असं आहे, सगळीकडे चिखल चिखल झाला आहे, पाणी वाहत आहे. आणि पाऊस असा पाहिजे असं तर काय एवढा मोठा येईना झाला आहे. तर आम्ही आतुरतेने वाट बघतोय की पाऊस एकदाच यावा आणि खूप मोठा यावा, <clears throat> पण पाऊस धड मोठा पण येणार आणि छोटा पण येणार, त्याच्यामुळे धड शेतातली कामं पण करायला येणार, वैरण पण काढता येणार.
आणि ह्या अशा गोष्टी आहेत. तर आता मी तुम्हाला हे दाखवतो की हे जे तालीवरचं वगैरे गवत आहे ना, ह्याचंसुद्धा आम्ही शेळ्यांसाठी यूज करतो. तर इकडे आहे आमची डाळिंबाची बाग. ही छोटी बाग आम्ही धरलेली आहे. आणि डाळिंबाचं माहीत आहे की खूप सक्सेसफुल राहतं डाळिंब. जर तुम्ही ह्याच्यासाठी व्यवस्थित औषध पाणी खर्च जर केला डाळिंबाला तर ह्याचा रिझल्ट नक्कीच चांगले राहतात. तर ह्याच्या आणखी ह्या डाळिंबांना टाईम आहे थोडासा. आणि हे याचं एकच वर्ष झालेलं आहे या बागाला, तरी पण याच्यातून आम्हाला 7-8 टन माल निघेल. आणि इकडे सध्या मार्केटचे रेट सुरू आहेत 90 रुपये, 100 रुपये. आणि याच्यातून जर 1-2 लाख खर्च सोडला तर प्रॉफिटच आहे. आणि आम्ही इकडं तालींना वगैरे असे झाडं लावलेले आहेत, म्हणजे नारळाची झाडं, परत जर बघितलं तर हे आंब्याचं झाड आहे. आणि इकडे हे असे जे झाडं आहेत तिकडपर्यंत झाडं आहेत. आणि ह्यांना आता थोड्या दिवसात नारळ वगैरे यायला सुरू होतील, आंब्याच्या झाडाला आंबे यायला सुरू होतील. आणि त्याच्यामुळं काय परत सीझन वाईजच हे राहील. आणि इथे एक तुम्हाला आंब्याचं झाड दाखवतो. तर हा आंबा आहे, हा वर्षातून ह्याला दोनदा पिकं येतात, म्हणजे ह्याला आता परत तवर चालू होईलच. आणि ह्याला लगेचच आता आंबे यायला सुरू होतात. आणि एकदा आपले नेहमीप्रमाणे सीझनच्या वेळेस येतात ते. तर हे असं आहे. आणि आता पाऊस हे वगैरे झाल्यामुळे आम्हाला काय गवत वगैरे काढता येईना झालं आहे. तर वैरण वगैरे जो काय गिनीगोल काढायचं, शेवरी काढायचं, ते ज्यावेळेस पाऊस थांबेल, दैवार संपेल त्यावेळेसच आम्ही काढतो, नाहीतर एकदम सगळं ओलं होऊन जाते. तर तुमच्याकडे तुम्ही कसे वैरण वगैरे काढता वगैरे हे आम्हाला सांगा. इथे जर बघितलं तर पाणी वाहतंय. तर चला मी दुसरा व्हिडिओ बनवतो. ह्या व्हिडिओला जवळपास 5 मिनटं झालेली आहेत. व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला काय माहिती हवी नक्की सांगा कमेंटमध्ये. Thank you, bye bye.